नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान. डोनाल्ड ट्रम्प अमेरिका राष्ट्रपती आणि एलॉन मस्क दुनियाचा सर्वात श्रीमंत व्यक्ती, पैसेवाला आणि दिमाग असणारा व्यक्ती आणि डोनाल्ड ट्रम्प दुनियाचा आणि अमेरिकेचा राष्ट्रपती, राष्ट्राध्यक्ष अमेरिका, या दोघांनी मिळून या अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महागाईचा भडका उडवला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स लावण्याचा हा मोठा त्यांनी डाव आखला आहे दोघांनी आणि त्याचे पडसाद संपूर्ण जगावरती, महाराष्ट्रावरती, देशावरती, मुंबईवरती आणि पुऱ्या जगातल्या देशांवरती पडत आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. एवढी महागाई आणि या अमेरिकेच्या लोकांनी, नागरिकांनी रस्त्यावर उतरून तिथून आंदोलन करण्याचं मोठा एक एलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन पुकारलं आहे आणि करत आहेत. त्यांच्या धोरणांमुळं अनेक लोकांच्या नोकऱ्या जाणार आहेत, अनेक लोकांचे उद्योगधंदे बंद होणार आहेत, कंपन्या, ऑफिस हे देखील पुढे येत आहे आणि जगामध्ये, देशामध्ये आणि अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात महागाईचा सामना करावा लागणार आहे आणि मोठ्या प्रमाणात ऑफिस, कंपनी आणि जॉब आणि सर्व क्षेत्रात लोकांचे नुकसान होणार आहे आणि प्रत्येकाचे जॉब जाणार आहेत. प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक आपल्या हिंदुस्थानामध्ये जसं 2008मध्ये महागाईच्या मुद्द्यावरती आणि मंदी आल्यामुळं 2008मध्ये सर्व लोकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या. ऑफिसमध्ये, कंपन्यामध्ये, जे कंपन्यांचे मालक देखील ऑफिसचे सांगत होते, बोलत होते की तुम्ही दुसरा जॉब बघा आणि सर्व लोकांचा 75% पगार कमी केला होता. म्हणजे समोरच्याला 10,000 पगार होता तर त्याला 2,500-3 हजार त्या टायमाला पगार कंपनीचा मालक देत होता. अशी मंदी आली होती 2008मध्ये. आणि थंडी पण 2008मध्ये सर्वात मोठी आली होती. थंडी म्हणजे कसं, मंदी आल्यामध्ये लोक गार झाली आणि गार झाल्यामुळं पुऱ्या जगातून त्या मोठ्या प्रमाणात थंडी उपलब्ध झाली आणि थंडी पण वाढली. तसंच या डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क, दुनियाचा सर्वात श्रीमंत व्यक्ती, दिमागवाला, जसं आमच्या देशामध्ये लोक बोलत आहेत की मोदींना आम्ही बसवल्यापासून या देशामध्ये महागाई झाली, तसंच डोनाल्ड ट्रम्प हे देखील खुर्चीवरती बसल्यापासून पूर्ण देशाची, जगाची वाट लावत आहे. हा डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क हे दोघं सर्व या देशामध्ये सर्व श्रीमंत व्यक्ती आहेत ते काय करतील आणि त्याच्यामुळं देशाला आणि जगाला भोगावं लागेल असा परिणाम ते उपलब्ध करत आहेत. आणि सर्वसामान्य लोकांच्या ह्याच्यातून, ह्या माध्यमातून नोकऱ्या जाणार आहेत आणि रोजगार जाणार आहेत आणि सर्वांना त्याचा मोठा सामना करावा लागणार आहे. परंतु आपण सर्व भारतीयांनी जिथे जिथे आपला जॉब आहे, ऑफिस आहे, कंपनी आहे, काम आहे, तिथे आपण प्रामाणिक राहिले पाहिजे, काम केलं पाहिजे. अशी मंदी येणार आहे, अशी मंदी येणार आहे, ते अशी मंदी येईल की आपल्याला कुठेही जॉब मिळणार नाही आणि जॉब जिथे असेल ते मालक सांगतील, तुम्ही आता घरी बसा, आमच्याकडे देण्या इतका पगार देखील नाही आहे, पैसा नाही आहे, आम्हाला कुठूनच काही धंदा होत नाही आहे आणि बिझनेस होत नाही आहे. तर त्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये हा डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्या धोरणांमुळं आपल्याला पूर्ण जगाला ह्या मंदीच्या सावटातून जायचं आहे आणि जावं लागणार आहे असं दिसत आहे. परंतु आपण सर्वांनी आपल्या कामधंद्याशी प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि अशा मंदी आले येतील त्यांना आपण धुडकावून लावलं पाहिजे. आणि हे आपण लोक निवडून देतो, जसं अमेरिकेमध्ये, भारतामध्ये असं लोक आपण निवडून देतो देतो देतो, ते देतो आणि आपला ते गळा कापतात. त्या खुर्चीवरती बसल्यावरती ते लोक त्यांची जबान फिरते आणि सर्वसामान्य लोकांचा विचार न करता ते मोठ्या लोकांचा विचार करतात. भारतामध्ये अडाणीचा विचार केला जातो, अंबानीचा विचार केला जातो. तसंच अमेरिकेमध्ये एलॉन मस्क हे दुनियाचा सर्वात श्रीमंत व्यक्ती, त्याचा तिकडे विचार केला जात आहे. हे देखील आपण सर्व देशातल्या नागरिकांनी आणि जगातल्या नागरिकांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.